सेवासदन कला कौमुदी युवती महोत्सव अंतर्गत समूह नृत्य स्पर्धेत वालचंद कनिष्ठ महाविद्यालयाने सुयश प्राप्त केलं.
पुणे सेवा सदन संस्था शाखा सोलापूरतर्फे प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही विद्यार्थिनींच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सेवा सदन कला कौमुदी आंतरमहाविद्यालयीन युवती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये किर्लोस्कर सभागृहात समूह नृत्य स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत 15 संघांनी सहभाग नोंदवला. यामध्ये वालचंद कनिष्ठ महाविद्यालयानं सादर केलेल्या बॅक टू स्कूल या शालेय जीवनातील आठवणी, शालेय परीक्षा तणाव आणि पालकांच्या अपेक्षा या थीमवर आधारित समूह नृत्यात उत्तेजनार्थ पारितोषिक प्राप्त केलं. 11वी विज्ञान शाखेतील दिया सोनकांबळे, सोनम हावजी, आदिती शेळके, महालक्ष्मी बोमेन, सारा सोनी, लक्ष्मी पुरा बुरा, श्रुती बोयनाल, हर्षदा जानगवळी, सृष्टी मेंथे या स्पर्धकांनी सहभाग घेतला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र, रोख रक्कम आणि भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. पुरस्कार प्राप्त विद्यार्थ्यांचं प्राचार्य डॉक्टर संतोष कोटी, उपप्राचार्य अनुप मेहत्रे, पर्यवेक्षक डॉक्टर जीवराज कस्तुरे, महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी कौतुक केलं. त्यांना चंद्रशेखर कस्तुरे आणि चेतन तुपकर यांचं मार्गदर्शन लाभलं.